टाळ मृदुंगांच्या गजरात होता आमचा विठ्ठल वसला, मनी साधेपणा आणि कष्टाने देह झिजला. पोरके आम्हा करून गेलात वारी अर्ध्यावर सोडुनी, आसवांचा पूर पापणीला निकंठही येतो असा दाटुनी. वसा तुमचा असाच चालवू अर्पुणी ही काव्यांजली, प्रथम पुण्यस्मरणार्थ वाहतो भावपूर्ण आदरांजली. हरिभक्त परायण कैलासवासी श्रीयुत शिवाजीराव बापूसो राडे पाटील यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक समस्त राडे पाटील परिवार, आमनापूर रामानंदनगर, धनवडे परिवार संतगाव, मोहिते परिवार येळावी, पाटील परिवार पेठ वडगाव. पलूस तालुक्यातील आमनापूर रामानंदनगर येथील राडे परिवार हा सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेला परिवार आहे. या परिवारातील हरिभक्त परायण शिवाजीराव राडे आप्पा यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सतीश कासार यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम श्रमिक कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी वारकरी संप्रदायाचे अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक क्षेत्रामध्ये वावरताना माणसाने कशा पद्धतीने वावरले पाहिजे याबाबत प्रबोधन करण्यात आले. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी शिवाजीराव राडे यांच्यावर, यांच्या कुटुंबावरती प्रेम करणारे त्यांचे सर्व नातलग, मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी राडे यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले.
आम्ही आयुष्यभर परमार्थ केला आणि आयुष्यभर परमार्थ केल्यानंतर अंतकाळाच्या वेळेला वासना राहिली, देवा एका जन्मात वारकरी होऊन काय हौस पिटली नाही, मला महाराष्ट्रातच जन्म मिळावा, तो बी वारकऱ्याच्या घरात याचा धरीना अभिमान करीना
तयाची
कावास लाचावले मन
मन लागले ते गोडी, लाचावले मन लागले ते गोडी. ते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.